कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या काळ्या पैशाची चौकशी करण्याकरिता हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जिल्हाधिकारी यांना शिवसेना ठाकरे गटांचे निवेदन. जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्याकडून मतदारसंघात वाटप करण्यात येत असलेल्या काळ्या पैशाची चौकशी करण्यात यावी या मागणीचे निवेदन हिंगोली जिल्हाधिकारी, हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी यांना देताना माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अजित भाऊ मगर, डॉक्टर रमेश मस्के, उपजिल्हा प्रमुख प्रशासकीय उद्धवराव गायकवाड, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, उपजिल्हा संघटक शंकरराव घुगे, कळमनुरी विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, हिंगोली विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, तालुका प्रमुख आनंदराव जगताप, तालुका प्रमुख भानुदास जाधव, बाबाराव सावळे, शेवाळा चेअरमन रुपेश सूर्यवंशी, साई सावंत, प्रवीण गव्हाळे यांनी आमदार संतोष बांगर यांच्याकडून मतदारसंघात वाटप करण्यात येत असलेल्या काळ्या पैशाची चौकशी करण्याकरिता शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन निवेदन देण्यात आले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
तुम्ही बघितलं असाल, मागच्या मार्केट कमिटीला या गद्दार आमदाराला चारी मुंड्या चीत करून तिथं महाविकास आघाडीची सत्ता आणली. त्याच्यानंतर लोकसभेला एकवीस हजाराची लीड उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना मिळाली. त्याच्यामुळं या गद्दाराच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्याला एक भीतीचं वातावरण झालं की आपला पराभव हा निश्चित आहे आणि पराभव शंभर टक्के निश्चित आहे. त्यामुळं त्यानं लोकांना आमिष दाखवण्यासाठी गाव परत दौंड्या देऊन माईकमध्ये सांगून महिलेंचे, माता भगिनीचे आधार कार्ड आधार कार्ड आणि दोन फोटो जमा करून त्या लोकांना एका जागी जमा करून एका मंदिराच्या ठिकाणी व ट्रस्टच्या ठिकाणी किंवा एखाद्या गावामध्ये त्यांना जमा करून त्यांना हजार रुपये त्या पॉकेटमध्ये पैसे देण्याचं काम या लोकांनी केलं. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल, सात आठ वर्षाखाली संतोष बांगरकर काय होतं आणि आज एवढा पैसा आला कुठून? तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये दारू, मटका, क्लब हे जे प चालू आहे, वाळू, याच्यामधून जे पैसे येतात त्याच पैशाचा उपयोग या लोकांना लोकांना देण्यासाठी या महिलेला देऊन कुठेतरी आमिष दाखवण्याचं काम हे गद्दार आमदार करत आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला इथं भेटलो, आता आम्ही एस पी साहेबाला पण भेटणार आहे की कुठेतरी ह्या गोष्टी थांबायला पाहिजे. आणि हे बघितलं असेल, हे जे पैसा त्यांच्याकडे आला तर हे पैसा कुठून यायला? माता भगिनी ज्या जे लोक रोजमजुरी करतात त्यांचेच लोक त्यांचेच माणसं तिथं मटका लावतात आणि त्यांच्याकडून पैसा वसूल करायचा, मंगळसूत्र तिथं ठेवून पैसे घ्यायचे आणि तेच पैसे या भगिनीला तुटपुंजी मदत म्हणून द्यायची आणि दाखवायचं की मी कसं आहे. पण हे लोक, इथली जनता हुशार आहे, ही जनता याचा डाव हाणून पाहिल्याशिवाय राहणार नाही. याला चारी मुंडे चित केल्याशिवाय हे जनता गप्प बसणार नाही.